करण्यासाठी ही समिती धडपडत असते. मग अशा वेळेस कुणाला आर्थिक सहाय्य व सल्ला, कायदेशीर सल्ला या समितीमार्फत दिला जातो. त्यात महत्वाचं असं आहे की समाजातील घटक ज्यांची आर्थिक उत्पन्न वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे, अशा सर्व घटकांना या विधी सेवा समितीमार्फत कायदेशीर सहाय्य व सल्ला दिला जातो. पण ही जी काही आर्थिक बाबीची अट आहे ती मागासवर्गीय, भटके भटके विमुक्त जाती, स्त्रिया व चौदा वर्षाच्या आतील बालकांना लागू नाही. पण तिथं आर्थिक निकषावर ते ठरवल्या जात नाही. स्त्री असेल किंवा भटक्या विमुक्त जातीचा व्यक्ती असेल किंवा मागासवर्गीय असेल किंवा चौदा वर्षाचा आतला बालक आहे, अशा सर्वांना या विधी सेवा समितीमार्फत सल्ला व सहाय्य दिला जातो. आता ह्या ही सल्ला किंवा हे सहाय्य आपल्याला मिळत असते त्याची अजूनही आपल्याला कल्पना नाही आणि म्हणून आपल्या पर्यंत पोहोचून आपण आपले अधिकार आपले भांडून घ्यावे, जर अधिकार असतील तर. त्या संदर्भात आपल्याला माहिती देणं हा प्रामुख्याने एक उद्देश. आता याच्यासोबतच आपल्याला कायद्याची ज्ञान थोडं तरी असावं, कायद्याची किंवा तोंडवळख तरी असावं असं अपेक्षित आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की आपल्याला जर आपल्या अधिकाराची माहिती असेल आणि त्यासोबत कर्तव्याची जाणीव असेल तर आपल्या अधिकारावर कोणाचं अतिक्रमण होत असेल तर आपल्याला ते अतिक्रमण झुगारून आपले हक्क अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला कायदेशीर मदत न्यायालयामार्फत घेता येते. त्यासोबतच इतरांच्या अधिकारावर आपला अतिक्रमण होऊ नये याची सुद्धा आपल्याला दक्षता घेता येते आणि म्हणून आपल्याला कायद्याची तोंड ओळख असावी एवढं अपेक्षित आहे. ह्या पुढे जाऊन असं मी सांगेन की आपल्या ज्या काही दैनंदिन जीवनाशी निगडीत जे कायदे आहेत निदान त्याची तरी आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याकडून कायदा मोड मोडला गेला. सामाजिक, आर्थिक आणि कौटुंबिक परिस्थिती जसजशी बदलत जाते तसतसे त्याच्यावरून त्या त्यामुळे होणारा सामाजिक संतुलन बिघडत असतो, तेव्हा नवनवीन कायदे अस्तित्वात आणावे लागतात.
आणि म्हणून असे कायदे जर समजा अस्तित्वात आले तर त्या कायद्याचं मला ज्ञान नव्हतं म्हणून कायदा मोडला असा बचाव घेता येत नाही. त्याचं मुख्य कारण असं आहे की कायदे मंडळ जो आहे तो आपले प्रतिनिधी असतो. आपण निवडून दिलेले आमदार आणि खासदार हेच कायदे मंडळाचे सदस्य आणि त्यांच्याकडून कायदा केला जातो आणि पर्यायाने आपणच तो कायदा केला असं अभिप्रेत आहे. आणि म्हणून कायदा मला माहीत नव्हता म्हणून मी कायदा मोडला असा बचाव आपल्याला कधीही घेता येत नाही. आणि साध्या साध्या गोष्टीबद्दलही आपल्या दैनंदिन जीवनाशी बरेचसे कायदे असे निगडीत आहेत की त्याचा थोडासा तरी आपल्याला माहिती असावी. उदाहरणच घ्यायचं तर आता कायदे बदलले. मोटर वाहन कायद्यामध्ये तरतूद आहे. पूर्वी कायदा असा होता की आपण डाव्या बाजूने चालावे, पायी जात असताना डाव्या बाजूने चालावे आपल्या. पण आता कायदा असा सांगतो की आपण उजव्या बाजूने चालावे. मग हा जो बदल आहे किती लोकांना माहिती आहे, तर त्याचे काय परिणाम होतात हे सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. जर समजा आपण कायदा मोडून जर चालत असो आणि आपण आपल्या जवळ सोबत अपघात झाला तर आपली निष्काळजी सुद्धा त्याच्यात होती असं कोर्टासमोर येईल, न्यायालयासमोर. म्हणून आपल्याला जो काही मावेजा मिळायचा असतो त्या अपघातामुळे झालेलं नुकसान भरपाई त्याच्यामध्ये कुठंतरी कमी कम करता येईल. आणि म्हणून आपल्याला असा जो काही बदल आहे तो सुद्धा आपण जाणून घ्यावा. आता दुसरा असं आहे की आहे तंत्रज्ञानाचा दुरुपयोग जो आहे, आपण प्रत्येकजण मोबाईल वापरतो. आता त्यांनी सांगितलं, पोलीस प्रतिनिधींनी सांगितलं आपल्याला की मोबाईलचा वापर करत असताना आपल्याला अनुभव आला असेल की मागे एक दोन दोन चार दोन चार दोन चार दिवसापूर्वीच एक क्लिप आली, व्हिडिओ क्लिप. त्याने असं सुचवलं की आपण आपल्याला फोन आला, अनोळखी फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही तुम्हाला पन्नास हजार पाहिजे असेल तर दोन दाबा, तुमच्या अकाउंटमध्ये ताबडतोब येतात असं. त्याच्यात असंही सांगितलं की जर समजा तुम्ही नऊ दाबला तर आपल्याला पन्नास लाख रुपये मिळतील आणि जर तुम्ही नऊचा बटन दाबला तर तुमचा अकाउंट रिकामा होईल, सचेत राहावं. म्हणजे हा जो काही मोबाईलवर होणारा जो काही गुन्हे असं म्हणून तुमची होणारी जी लूट आहे ती थांबण्यासाठी आपल्याला.